नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील जे काही शर्यतीच्या मापाचे बैल असतील किंवा खिल्लार खोंड, शेती कामासाठी असणारी बैल, अशा सर्वांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दर रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया खिल्लार खोंड असतील, शेतीकामासाठी असणारी मोठी बैल असतील, शर्यतीची वासरं असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती महिन्याचा आहे दादा खोंड? 10 महिन्याचा आहे. कुठलं गाव? जेऊर. 10 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. गोठ्यामध्ये काय शिकवलंय ह्याला? शिकवलंय काय नाही अजून? नाही अजून हाय असं. आता पेज तुटलंय. 10 महिन्यात खोंड आहे मित्रांनो, एकदम मोठं माप आहे 10 महिन्यात. काय किंमत सांगता येईल?
60,000.
60,000 रुपये. फायनल काय अपेक्षा आहे? 45,000 आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. 7293 14 15 15. 45,000ला द्यायचं. ठीक आहे. किती महिन्याचा आहे दादा खोंड? किती महिन्याचा आहे?
9 महिने लागतील.
9 महिन्याचा आहे. 9 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. काय किंमत सांगितली याची? काय किंमत सांगितली?
त्याची 30,000 सांगतो.
30,000. फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल ते सांगून 25ला द्यायचं.
25ला द्यायचं आहे. मागणी कितीला होईल? कितीला मागताय? 25ला द्यायचं आहे म्हणते ती. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
92 72 14 38 31.
92 72 14 38 31. गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. हे तुमच्याकडली जायची का?
आपली.
मोठ्या मापाची बैल आहे ती मित्रांनो. कशाला चालू आहे ती आता ही?
आवताला समजा चालू आहे.
शेती कामासाठी सगळ्या चालू आहे ती.
गाडीला.
गाडीला, छकड्याला, शेती कामाला मोठ्या मापाची बैल आहेत. कसे आहे दाताला जोड? दाताला जोडलेली आहे ती. काय सांगताय जोडीचं? जोडीचं काय सांगताय? काय सांगताय? मोठ्या मापाची बैल. जोडीची किंमत काय सांगताय म्हणलं? दिली ती? कशी दिली जोड?
15ला दिली.
1.15ला दिली तुम्ही. ठीक आहे. 1.15ला विक्री झाली मित्रांनो जोड. कुठलं गाव हो मामा? साव बामणी. बर बर. कसे वाघमोडे? कसे आहे जोड दाताला? दाताला जोडली ती. कशाला चालू आहे मामा बैल आता? आवताला, शेती कामाला.
शेती कामासाठी चालू आहे ती मित्रांनो. दोन्ही मोठ्या मापाचे बैल आहे ती, बघू शकताय बैल तुम्ही. काय किंमत सांगितली जोडीची?
किंमत मी मत सांगतोय 2 लाख सांगतोय, 1.80 सांगतोय.
मस्त तुम्ही 2 लाख सांगताय, मग मागणी कितीला होती?
त्या मागते ती बाई.
किती पत्र?
मागते ती.
1.5 लाखापर्यंत मागणी होती. कशी सोडायची फायनल? 1,60,000ला द्यायची. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर पाठ नाही.
पाट नाही. ठीक आहे, मोबाईल नंबर पाट नाही. कुठलं गाव भैया?
जवळा.
जवळा, सांगोला तालुका. हे बैल तुझ्याकडला आहे, एकच आहे का जोड आहे?
जोड आहे.
पलीकडले बी कसे आहे दाताला कसे आहे ती दोन्ही पण?
पलीकडलं. चौशे ते. दोन्ही पण.
बघू शकताय मित्रांनो, चार दाती आहे ती दोन्ही. काय शिकवलंय भैया यांना? काय शिकवलंय?
हो.
कशाला चालू आहे ते आता?
सगळ्या कामाला चालू आहे.
शेती कामाला चालू आहे ते.
शेती कामाला.
शेतीतल्या कामाला चालू आहे ते मित्रांनो. दोन्ही चार दाती आहे ती. ही एक आहे, ही एक आहे. काय किंमत सांगितली बाहेर
पहिल्या किंमत जोडीची.
जोडीची?
जोडीची 1.40.
जोडीची 1.40. फायनल कशी द्यायची?
फायनल 1.20 पत्र द्यायची.
21 पर्यंत द्यायची. मागणी होती आहे काय?
मागणी होते की.
कशी होती मागणी?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत मागते ती काय?
हा.
21ला जोड द्यायची.
हा.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा की.
90 49 70 25 48.
90 49 70 25 48.
25 48.
ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. निजामपूर.
निजामपूर.
हो.
कसा आहे कोण दाताला?
चौसा.
दाताला चौसा आहे. कशाला चालू आहे आता?
सगळ्या वकाल चालू.
शेती कामाला चालू आहे. चार दाती खोंड आहे मित्रांनो, कोस मोठ्या मापाचा आहे. शेती कामासाठी चालू आहे, सगळं शिकवलेलं आहे. काय किंमत सांगता येईल?
60,000.
60,000.
हां.
फायनल काय अपेक्षा आहे?
50.
50,000 आहे अपेक्षा आहे शेतकऱ्याची. मोबाईल नंबर सांगा.
97 65 84 81 07.
97 65 84 81 07.
80 07. 7.
ठीक आहे. कुठलं गाव?
तेलगाव.
तेलगाव. भीमा तेलगाव. कुठलं आहे?
भीमा तेलगाव, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
भीमा, दक्षिण सोलापूर. जोड आणली काय?
हा, जोड आणलं.
कसा आहे ही दाताला?
ही साईदात आहे, कडदात आहे.
ही सायदाते, ही कडदाते.
हा.
मोठ्या मापाची बैल आहे ती मित्रांनो. सायदाते बघू शकताय बैल. कशाला चालू आहे? शेती कामाला.
शेती कामाला, ऊसात.
शेती कामाला चालू आहे ती सगळ्या बघू शकताय. ही कडदाते, ही सायदाते. कशी द्यायची जोड? जोड कशी द्यायची?
2,10,000.
2,10,000 सांगाय. 2,10,000. मग फायनल कशी द्यायची?
1.80 आलं तर द्यायचं.
1.80ला द्यायची फायनल. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा की.
88 30
88 30
14 32 15.
14 32 15. ठीक आहे.
भया किती वय आहे खोंडाचं?
ते मला जायचं
किती शर्यतीला पळवलेला आहे
शर्यतीला पळलेला बा, घोड्यावर पळलेला आहे, गटात पळलाय.
घोड्यासोबत गटात एक किती मैदानात गटपा झाला कुठं आता?
पहिल्यांदा नेलतं मामा आम्ही, पहिल्या झोपलं, पहिल्यांदा नेलतं.
पहिल्यांदा नेलतं. बरोबर. कुठलं गाव?
फोटो आहे तो.
गाव कुठलं? महूद. पळवलेला आहे मित्रांनो, शिकवलेला आहे. किती वय आहे ह्याचं आता तरी? 17-18 महिन्याचं. घोड्याबरोबर पळवलंय का? काय किंमत सांगता याची?
किंमत सांगतोय 45,000.
45,000. डावीनं पळवलंय उजवीनं?
दोन्हीकडे पळ.
दोन्ही खांदी पळवलंय. 45. फायनल काय अपेक्षा आहे?
काय मागितलं बघू इकडे तिकडे.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
99 22 045 761.
99 22 045 761. ठीक आहे. शर्यत शिकवलेला आहे मित्रांनो खोंड. बैलांची विक्री झालेली आहे मित्रांनो. या कितीला घेतली बाया बा जोड?
1 लाख
1 लाख 1,05,000ला जोड घेतली.
1,05,000.
मोठ्या मापाची शेती कामासाठी चालू आहे ती पण बघू शकताय. 1,05,000ला या बायाने घेतलेली आहे ती. कुठलं गाव दादा?
अपनी तालुक मसली
आतनी. कसे आहे जोड दाताला? जुळले कडदाते जोड.
दाताला कडबत्ती
बरोबर. घेतली काय तुम्ही? तुम्ही घेतली आता शेती कामाला?
हो शेती कामाला.
कशी घेतली जोड?
1,20,000.
1,20,000ला घेतली. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, 1,20,000ला जोड घेतली दादानी, बघू शकताय शेती कामासाठी. खिल्लार गाय आहे मित्रांनो सांगोला बाजारात. किती वेळाचे आहे दादा गाय? दुसऱ्या वेताचे. म्हणजे हे जो मागचं रेकॉर्ड काय माहित आहे का? वंशावळ कुठली आहे काय?
नाही सांगता येणार, इथनं नेते आपण सांगू.
म्हणजे तुम्ही पण येत नेलते. आता दुसऱ्या वेताला आहे काय? दाताला कसे?
आता सहावा दात पडला.
सव्वा दात पाडलाय. आता कुठल्या बैलाखंड भरवलेली?
ते नांदोऱ्याच्या बैला कोण भरले.
नांदोऱ्याच्या डोक्याच्या बैलाखंड वळूखंड भरवलेली आहे काय? बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला यायला?
वरचा दिवस राहिले.
वरचा दिवस
9 महिने कंप्लीट झाले.
9 महिने झाले तर वरचे दिवस राहिलेत. काय किंमत सांगता याची?
किंमत सांगतो 35,000 रुपये.
35,000. गाव कुठलं?
कुर्डवाडी भोसरी.
कुर्डवाडी भोसरे. 35,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
84 83 82
84 83 82 74 11.
74 11.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण किमती कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल असतील खोंड असतील आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.
जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बाजार 27 एप्रिल 2025.